सिंधुदुर्ग नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला सलाम म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. हा पुतळा दुर्दैवानं कोसळला आहे. यामागचं कारण अजून कळू शकले नाही. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मालवणच्या राजकोट किल्ल्यावर या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान मोदीच्या हस्ते पार पडलं होतं. आमदार वैभव नाईक म्हणाले, शिवाजी महाराजांचा पुतळा हा निकृष्ट कामामुळे कोसळलेला आहे. याबद्दल आम्हाला दुःख होत असून एक शिवप्रेमी म्हणून आम्ही याचा नितेश आम्ही याचा निषेध करतो. सहा महिन्यापूर्वी कोट्यवधी रुपये खर्च करून हा पुतळा उभारण्यात आला होता. ज्यावेळी काम सुरू होते त्यावेळी स्थानिक लोकांनी सुद्धा कामासंदर्भात तक्रारी केल्या, पण त्यावेळी पद्धतशीरपणे दुर्लक्ष केले. जे विरोध करत आहे ते आपल्या विरोधात आहे असा समज करून घेतला. चारशे वर्षापूर्वी उभारण्यात आलेला किल्ल्याचा एकही चिरा ढासळलेला नाही, पण सहा महिन्यापूर्वी येथील काम ढासळलेले आहेत. या प्रकरणी दोषींवर गुन्हे झालेच पाहिजे, अन्यथा आम्ही जिल्ह्यात नाही तर राज्यभरात आंदोलन करण्यात येईल. तसेच सर्व शिवप्रेमी शांततेत आंदोलन करावे. पंतप्रधान मोदीच्या हस्ते डिसेंबर महिन्यात पस्तीस फुटी पुतळ्याचे उद्घाटन राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांची हा पुतळा पस्तीस फुटाचा होता. मालवण येथील तारकर्लीच्या समुद्रकिनारी नौदल दिनानिमित्त कार्यक्रमाच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचे लोकार्पण झाले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक Chhatrapati Shivaji Maharaj देशातील पहिले आरमारचे जनक म्हणून ओळखले जातात. भारतीय नौदलाने देखील आपल्या ध्वजावर शिवाजी महाराजांची राजमुद्रा छापली आहे. या पार्श्वभूमीवर नौदलाच्या वतीने चार डिसेंबर दोन हजार तेवीसला नौदल दिने छत्रपती शिवाजी महाराजांचे बांधलेले किल्ले सिंधुदुर्गाच्या साक्षीने साजरा करण्याचा निर्णय घेतला. यानिमित्त राजकोट किल्ल्यावर नौदल आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावर सोहळा पंतप्रधान मोदींच्या हस्ते पार पडला होता.